Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
त्याच्यात भुजबळ होते, त्याच्यात gopinath munde होते, आणखीन काही लोक होते आणि सगळ्यांनी बसून निर्णय घेतले.
पण साहेब, मंडल आयोगातून आहे ते मराठ्यांना आरक्षण देणं शक्य होतं, मात्र त्यावेळी 1994ला ते आरक्षण दिलं गेलं नाही अशा पद्धतीचा एक टीका होते.
आरक्षणाचा प्रश्न
नेमकं त्यावेळेचं स्वरूप काय?
नाही, त्यावेळेला हा प्रश्नच नव्हता. 94 साली हा प्रश्नच नव्हता. आणि त्यावेळेला मंडल कमिशनचा रिपोर्ट आल्याच्या नंतर महाराष्ट्रामध्ये त्याचा फायदा विविध छोट्या जमातींना व्हावा त्या दृष्टीने निर्णय घेतले. ते निर्णय घेण्यामध्ये मी असेल किंवा आणखीन काही लोक होते. जी बैठक झाली मला आठवतं आहे, त्याच्यात भुजबळ होते, त्याच्यात gopinath munde होते, आणखीन काही लोक होते आणि सगळ्यांनी बसून निर्णय घेतले.
थोडक्यात राज्य सरकार आरक्षणाचा प्रश्न जाणीवपूर्वक व्यवस्थित हाताळत नाही असं म्हणायचं का?
मी आज आरोप करणार नाही, कारण मला हा प्रश्न कटुता टाळून कशी एकवाक्यता करता येईल अशा पद्धतीनं हातभार लावायचा आहे.